डॉल्बी साऊंड मुक्त गणेशोत्सवासाठी गोंदिया जिल्ह्यातल्या आमगाव पोलीस स्टेशनने पुढाकार घेतलाय. या प्रयत्नामुळे 102 गणेश मंडळांपैकी 61 गणेश मंडळांनी डॉल्बी साऊंड मुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्धार केलाय. डॉल्बी मुक्तीसाठी पुढाकार घेणाऱ्या गणेश मंडळांचा पोलिसांकडून सत्कार देखील करण्यात आला. विशेष म्हणजे डीजेचा खर्च वजा झाल्यानं वाचणाऱ्या पैशातून गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना मदत केली जाणार आहे.
खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे आणि आज इथं पोलीस स्टेशनला आम्ही आज आलेलो आहोत आणि राणेसाहेबांनी जो नियोजन केलेला आहे, तर त्यांनी जो विश्वास ठेवलेला आहे गणेश मंडळावरती, तो विश्वास आम्ही कायम ठेवणार आहोत. आणि जो पारंपरिक नृत्य असतात, पारंपरिक वाद्य असतात, त्याच पद्धतीने आम्ही गणेश विसर्जनाचं विसर्जन करणार आहोत. आणि जो पैसा गोळा होतो, जो गावामधून आपण पैसा गोळा करतो, तो पैसा डीजेच्या फुकट अशा बाबती वापरामध्ये न घालवता आम्ही सामाजिक कार्यामध्ये तो पैसा लावणार आहोत.
यावर्षी गणेश विसर्जन हे पारंपरिक पद्धतीने करण्याचे मंडळाने ठरवलेले आहे आणि जो उरलेली जी निधी आहे, जो डीजेवर आपण 80,000, 90,000, 1 लाख रुपये जो खर्च करतो, तो 1 लाख रुपये खर्च समाजामध्ये विल्हेवाट करायचं. त्यासाठी मंडळाने जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना शाल श्रीफळ देणे, ब्लड कॅम्प, त्याच्यानंतर नेत्र तपासणी शिबिर, तसेच शालेय विद्यार्थी कॉन्व्हेंटवालेपासून तर अंगणवाडीमध्ये जे विद्यार्थी राहतात, जे माझ्या गावामध्ये 100च्या वर आहेत, त्यांना बस्ता देणे, विधवा महिलांना साड्या देणे, हे उपक्रम राबवणार आहेत.
तर ज्या पोलीस अधिकाऱ्यांच्या पुढाकारातून हे सगळं घडलंय त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राकेश रामटेकेंनी.
गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव साजरा करण्यात येतो. गणेश उत्सवानिमित्त अनेक ठिकाणी कर्कश अशा आवाजाचे डॉल्बी डीजे साऊंड लावण्यात येते, परंतु या डीजे आणि डॉल्बी साऊंडला कुठंतरी फाटा देत आमगाव पोलीस स्टेशन एक फार सुंदर असा स्तुत्य उपक्रम सुरू केला आहे. त्यांनी आमगाव शहरामध्ये असणाऱ्या गणपती उत्सवामध्ये डॉल्बी किंवा डीजे वाजणार नाही, त्या जागी पारंपरिक वाद्य वाजतील अशी संकल्पना आमगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तिरुपती राणे सर यांनी मांडली आहे. आज ते आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. सर, काय सांगाल, आमगावमध्ये पहिल्यांदाच जिल्ह्यामध्ये आपण अभिनव उपक्रम सुरू केला आहे की गणेश उत्सवामध्ये कोणत्याही प्रकारचे डीजे डॉल्बी साऊंड वाजणार नाही, काय सांगाल आपण?
माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब अभय डोंगरे साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन आमगावच्या वतीने आमगाव हद्दीत येणाऱ्या सर्व गावामध्ये डीजेचा वापर टाळण्याकरिता आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला गावातील गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यामुळे पोलीस स्टेशन हद्दीत असणारे एकूण 102 गणपतीपैकी एकूण 61 जे मंडळं आहेत, 61 मंडळांनी डीजेचा वापर टाळून पारंपरिक वाद्याला प्राधान्य दिलेले आहे. याच्यामुळे मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषणासाठी आळा बसणार आहे आणि माननीय न्यायालयाने त्याचप्रमाणे शासनाने दिलेल्या निर्देशाचे तंतोतंत पालन होणार आहे.
निश्चितपणाने आमगाव पोलीस स्टेशनच्या उपक्रमाची भूमिका सर्वच पोलीस स्टेशन घेतील आणि गोंदिया जिल्हा डॉल्बी मुक्त होईल अशी अपेक्षा आता नागरिक करत आहेत. राकेश रामटेके, Jai Maharashtra news, Gondia.